जय श्रीराम. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत अकराव्या अध्यायात चारशे दोन नंबरची ओवी अशी म्हटलेली आहे की, म्हणून भोग्यते त्रिशुद्धी न चुके आणि बुद्धीही होणारा सारखे ठाके, माझ्या कपाळी पिटावे लोके ते लोटेल काह्या. आणि पंचदशीत विद्यारण्य स्वामींनी असा श्लोक लिहिलेला आहे की, यद भावी न तद्भावी भावी चेन्या तदन्यथा. ओवीचा आणि श्लोकचा अर्थ एकच आहे, फक्त म्हणायला अलग जाते. अर्थ असा आहे की ते भोगायचं असते ते भोगायला मिळते, ते भोगायचं असते ते भोगायला मिळते आणि बुद्धीही तशीच होते. जर माझ्या प्रारब्धात जर असं असेल की लोकांनी मला त्रास द्यावा, माझ्या प्रारब्धात जर असं असेल की लोकांनी मला त्रास द्यावा, तर त्याच्यात बाधा कशी येईल? बाधा येणारच नाही. आ याच्यावर मी तुम्हाला दोन गोल कथा सांगतो. पहिली सांगतो. धर्मराज युधिष्ठिरांची सभा कोणी बनवली होती तुम्हाला माहित आहे का? सांगू काय? मय नावाच्या राक्षसानी. शंभर योजन लांब आणि शंभर योजन रुंद, शंभर योजन रुंद आणि शंभर योजन लांब. म्हणजे ते सभा अशी होती की आपल्याला जर भूक लागलेली असली आणि त्या सभेत गेलं की म्हणजे भूक लागते ना, वाटते की आत्ताच आपण गुलाबजाम लाडू खाल्ले. आणि जर कोणाला टेन्शन असेल तर त्याला वाटते की जर त्याच्या मागे चोर लागलेले असतील, तो जर घाबरलेला असेल तर त्या सभेत गेला ना इतकं शांत शांत वाटते, म्हणजे वाटते की काहीच नाही आपल्या मागे, आपण आपल्या आपण नो टेन्शन आहे, म्हणजे आपण आपल्याला काहीच होत नाही. मग एका दिवशी ते सभा भरली होती. धर्म राज्य आपापल्या सिंहासनावर बसले आणि त्या सिंहासनाच्या वर एक कळस होता. हा त्या कळसावर एक पोपट बसलेला होता आणि तितके तिथं यमदेव आले. यमदेव त्याच्याकडे पाहून अरे हसले.
असे हसले आणि त्या पोप म्हणजे यमदेव हसले म्हणजे त्याचं वजनाचं तिकीट फ्रीमध्ये भेटून जाते. हम्म, मग अं, तो तर नाही ना होता यमदेवांच्या कानात कसं काय बोलू शकते? प- अन, अं, पक्ष्यांचा राजा कोण आहे? गरुड. हम्म, मग हम्म, पोपट गरुडांजवळ गेला आणि म्हणायला की गरुड महाराज, हम्म, य- यमदेव माझ्याकडे पाहून हसले. मग गरुडने लगेच पाठीवर घेतलं पोपटाले आणि सात समुद्र पार करून एका गुहेत ठेवलं आणि त्या कोणी जायला नाही पाहिजेत ना अंदर म्हणून एक मोठा दगड बी लावून ठेवला त्या गुहेच्या दरवाजाने. आणि मग डबल सभेत गेले आणि यमदेवाकडे पाहिलं डबल, आणि यमदेवाला पाहिलं की डबल ते हसत जात की <laughs> म्हणून की आ- आता तर मी ना त्या- कोणा कोणीच जाऊ नाही शकत अशा एक चांगल्या गुहेत ठेवून दिलं तरी तू कोण असता? अरे सात समुद्र तिकडे गुहा आहे, त्या गुहेत एक मांजर आहे, त्या गुहेत त्या मांजरीच्या हातून त्या पोपटाचा वध होता आणि तो इतका असा आणि इतकं प उडू कस काय शकते, म्हणून तुनं त्याले तिथं अं, नेऊन दिलं म्हणून धन्यवाद. मग गरुड डबल उडत तिथं गेला आणि गोटा काढून पाहिला, त्याच्यात पाहिलं तर काय अशी पोपटाच्या हड्ड्या. अन म्हणून या कथेतून असं सिद्ध होते की ते व्हायचं असते ते होतेच आणि ते नाही व्हायचं असते ते नाही होत. अजून दुसरी कथा सांगतो हा. एक गुरुजी अं, शिष्यांना शिष्याला ज्योतिष शिकवत होते, म्हणजे म्हणजेच ज्योतिष म्हणजे कुंडली, कुंडली काढणं शिकवत होते. हम्म. पंचांग शिकवत होते. हा, मग अं, त्या शिष्याला एक प्रश्न पडला आणि तो प्रश्न गुरुजींना भेटला की अं, माझं मरण कधी आहे गुरुजी? गुरुजींनी कुंडली पाहिली. मग म्हटलं की मी इतका मोठा विद्वान आहे आणि मलाच कसं काय येऊ नाही राहिलं? मग अं, भ- तो अं, शिष्य म्हणायला लागला की गुरुजी तुम्हाला फक्त एका साध्या माणसाचं अं, ची कुंडली म्हणजे एका साध्या माणसाचं मरण सांगता नाही येऊ राहिलं तर नाहीतर मी आश्रम सोडून जा जाईन बरं. अं, पहिले सांगा माझं मरण कधी आहे.
भवितव्य नावाच्या देवतेजवळ जाऊ. मग गेले ते भवितव्य नावाच्या देवतेजवळ आणि म्हटलं की इतका मी ज्योतिष आहे तरी बी, ज्योतिषात विद्वान आहे तरी मला येऊ नाही राहिलं, तुम्ही सांगा बरं याचं मरण कधी आहे. भवितव्य नावाच्या देवतेनं हाती घेतली कुंडली आणि पाहिलं, मला बी कस का समजून नाही राहिलं, आपण ब्रह्मदेवाजवळ जाऊ. मग ब्रह्मदेवाजवळ गेलं, ब्रह्मदेवाला म्हटलं की याचं मरण कधी आहे आम्हाला समजून नाही राहिलं, एकदा सांगा बरं. ब्रह्मदेवाने म्हटलं की मला काही ज्योतिषातलं येत नाही, मी फक्त सृष्टीले मला तर काही ज्योतिषातलं काही येत नाही, फक्त मी सृष्टी ले निर्माण करतो. मग यम मग ब्रह्मदेवांनी म्हटलं की मारून कोण टाकते, म्हणजे आपली आत्मा कोण नेते? यमदेव. यमदेवाला माहीत असेल ना, यमदेवाजवळ चाला. मग यमदेवाजवळ गेले, यमदेवाला म्हटलं की आम्हाला तर काही याचं मरण समजून नाही गेलं, एकदा तुम्ही सांगा बरं. याचं मरण तेव्हाच होतं की याचे गुरुजी भवितव्य नावाची देवता आणि ब्रह्मदेव याच्या संग येतील तेव्हाच याचं मरण होतं. आणि मला वाटलं की या इतका साधा माणूस आहे, इतका अवदर कसं काय येईल, अन तुम्ही ना आणून दिलं, एकदा धन्यवाद. त्याले तिथंच ठेवलं, मारून टाकलं आणि या ना पाठवून दिलं. या कथेचा भाव असा आहे की ते व्हायचं असते ते होते आणि ते नाही व्हायचं असत आणि ते नाही व्हायचं असते ते नाही होत. जय श्रीराम.